जय जय
हो लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे.
धर्मपंथ एक जाणतो
हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद.
रंगते
maharashtra सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी.
सर्वप्रथम मी सांगतो आहे की मी महाराष्ट्रात आणि त्यातही मी विदर्भात जन्मलो याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण तेच आहे की मराठीची जननी आहे ती विदर्भात आहे. मराठीला जे विद्यापीठ दिलं गेलं सध्या, जे म आपल्या देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सहकार्याने मदतीने ते रिद्धपूरला दिलं गेलं, त्याबद्दल आम्ही वैदर्भी लोक त्यांचा धन्यवाद देतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता कालच म मराठी भाषेला जो दर्जा दिला गेला आहे, मराठीला अभिजात दर दर्जा जो दिला भाषेचा, त्याबद्दल पण मी शासनाचं अभिनंदन करतो आणि अशाप्रमाणे उत्तरोत्तर मराठीची प्रगती होत राहील ही अपेक्षा व्यक्त करतो.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा खरोखर दर्शकांनो आणि maharashtra करिता माय मराठीकरिता हा ऐतिहासिक दिवस आहे. maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वर्षापासनं याच मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळावा याकरिता केंद्राकडे पाठपुरावा केला आहे. आता मात्र उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याच याच पाठपुराची दखल maharashtra सरकारसहच आता पुन्हा केंद्र सरकारने घेतलेले आहेत. याच निमित्त भारतामध्ये आपल्याच माय मराठी मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि आनंदाची बाब आहे संपूर्ण maharashtra तील माय मराठी भाषेतील संपूर्ण जनतेला, कारण की ही बाब सक्सेस यशस्वी होणं अतिशय कठीण आहे. देशातील तीनच भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे आणि पुन्हा आपल्या माय मराठीचा आता अभिजात मराठी भाषा सात समुद्रापलीकडे जाणार आहेत आणि हा आनंदाचा ऐतिहासिक दिवसाची नोंद झाली आहे. याच निमित्त दाखल झालेलो आहेत amravati जिल्ह्यातील शंभर वर्ष पूर्वीची शाळा म्हणजेच न्यू हायस्कूल मेन या शाळेमध्ये का दाखल झालोय की ही शाळा आपण बघत आहात शंभर वर्षापूर्वीची शाळा, मराठी माध्यमातील शाळा आणि मुलांची शाळा याच शाळेमध्ये दाखल झालोय. या शाळेमध्ये खरोखरच विद्यार्थ्यांसह शिक्षकांच्या काय प्रतिक्रिया, केंद्र सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे आणि याच गोष्टीने याच मराठी भाषेकरिता maharashtra तील तमाम मराठी बांधवांकरिता हा ऐतिहासिक दिवस आणि महत्त्वपूर्ण दिवस ठरलेला आहे. तीन भाषेमध्ये आता चौथी मराठी भाषा हा अभिजात दर्जा म्हणून गणल्या जाणार आहेत. देशातच नव्हे तर साता समुद्रापलीकडे आपल्या मराठी भाषा पोहोचणार आहेत आणि हे श्रेय राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाते का हे सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आणि यासोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केंद्रातील सरकारमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शतशः आभार मानले की ही संपूर्ण निकष करणे अतिशय कठीण जाते आणि हेच निकष आता पूर्णत्वास आलेले आहेत. आजचा दिवस मराठीकरिता गौरवाचा दिवस आहे आणि ऐतिहासिक दिवस म्हणून नोंदला जाणार आहेत, इतिहासात नोंद झालेली आहेत. आपल्यासोबत जुळलेले आहेत न्यू हायस्कूल मेन शाळेतील शिक्षकसुद्धा, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया की या महत्त्वाच्या दिवशी आपली काय प्रतिक्रिया येईल?
अतिशय आनंद होतो आहे आणि जास्त आनंद असा होतो आहे की आमची जी शाळा आहे यावर्षी शंभर वर्ष पूर्ण केलेले आहेत आणि कैलासवासी दादासाहेब खापर्डे जे आमचे आद्य संस्थापक आहे त्यांनी त्या काळामध्ये म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये मराठी शा मराठी भाषेचं भाषेचं संरक्षण करण्याकरता आणि मरे मराठी भाषेला संरक्षण देण्याकरता, जिवंत ठेवण्याकरता इंग्रजांच्या विरुद्ध ही प्रायव्हेट स्कूल स्थापन केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय योग्य शाळेमध्ये आपण हे आमचं मत घेत आहे. अतिशय आनंद होतो आहे आणि आपले जे मुख्य माजी मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीसजी यांचे खूप खूप आभार. आपल्या विदर्भामध्ये रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठसुद्धा त्याचंसुद्धा काम सुरू आहे आणि खरंच गौरवाची बाब आहे की संपूर्ण साता समुद्रापार, तुम्ही जसं सांगितलं, साता समुद्रापार जाईल आणि मराठी भाषेमध्ये ज्या शाळा आहेत या शाळेला पुनरुज्जीवन प्राप्त होईल. या विद्यार्थ्यांना अभिमान वाटेल की आपण मराठी शाळेमध्ये शिकतो आहे. खरंच खूप आनंदाची बाब आहे माझ्या.
धन्यवाद मॅडम. मॅडम, अभिजात मराठी भाषा याबद्दल संक्षिप्त माहिती काय द्याल आणि काय आपण आभार मानाल?
सर्वप्रथम आजच्या दिवशी मी सगळ्यांचेच जे मराठी भाषिक आहेत किंवा मराठी भाषेवर गाढ असं प्रेम करणारे आहेत, नितांत श्रद्धा ठेवणारे आहे, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करेल. या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा म्हणून खूप लोकांनी याचा पाठपुरावा केलेला आहे. त्याचं मार्गदर्शन किंवा योग्य तो पाठपुरावा करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. कारण कुठलीही गोष्ट पूर्णत्वासाठी जाण्यासाठी योग्य एक म्होरक्या असावा लागतो आणि त्यासाठी त्यांनी त्यांचे प्रयत्न अगदी जोरकस प्रयत्न ठेवलेले आहेत. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करावे लागतील. आणि ही मागणी मंजूर झाली आणि त्याचा लवकरात लवकर निर्णय झाला तर ह्या भाषेचं त्यामुळे सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे, खूप कौतुक वाटतं आहे. केंद्राचं सुद्धा खूप आम्ही आभार मानू की त्यांनी, कारण असे बरेच विषय असतात की वर्षानुवर्ष जातात तरीसुद्धा त्या मागण्या मान्य होत नाही किंवा त्या पूर्णत्वास जात नाही. पण आम्ही पाहत आलेलो आहे की याचा लढा जो आहे तो सुरू झालेला आणि ती मागणी पूर्णत्वास आलेलीसुद्धा आम्ही पाहतो आहे. आणि या शाळेत शिकवत असताना खरोखर आम्ही विद्यार्थ्यांना आता ज्या अभिमानाने सांगू आणि जे दाखले आम्ही देऊ तर ते होत असताना आणि एक आर्थिक पाठबळसुद्धा बरंच मिळतं या गोष्टींनी. आता मी कदाचित बरोबर असेल नसेल मला माहिती नाही, परंतु साडेचारशे कोटींचं अनुदानसुद्धा जी अभिजात भाषा असते तर त्या भाषेच्या संवर्धनासाठी किंवा त्यामध्ये जे काही नवीन साहित्य निर्माण होतं किंवा त्या भाषेचं सबळीकरण त्यासाठी हे अनुदान मिळत असतं. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मराठी भाषा मराठी भाषिकांकडूनच दुर्लक्षित झालेली आहे इतके वर्ष झाले.
इंग्रजीचा आपल्यावर वाढता प्रभाव हा आहे. परंतु मला एकदा सगळ्यांना कळकळीची विनंतीसुद्धा करावी वाटते की आपली मराठी जी आहे तर ही अभिजात भाषा आहे. ह्या अभिजात भाषेचा मला सर्व पालकांनासुद्धा सांगावंसं वाटतं की आई बाबा म्हणण्यापासून तुम्ही सुरुवात करा.
सर्वप्रथम तर मी आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते. माझ्या मराठीची बोली मला वाटते अवीट. फक्त याच्यावर एवढंच सांगेल की मी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी समन्वय साधलेला आहे.
अ, सर्वप्रथम अ, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रीयात अ, महाराष्ट्रातील सर्व जनतेचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा एक अ, गौरवाचा, सर्वांसाठी असा आनंदाचा एक क्षण आहे. गेली अनेक वर्षापासून जो लढा सुरू होता त्या लढ्याला अ, आज काल यश मिळालं आहे आणि यासाठी अ, प्रामुख्याने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जो समन्वय हवा होता तो समन्वय अ, दिसून आला. अ, आपल्या maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, केंद्रासोबत, अमित शहाजींसोबत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत कायमस्वरूपी अ, समन्वयाची भूमिका घेतली आणि पाठपुरावा जो आवश्यक होता तो पाठपुरावा केला आणि त्यातूनच आपल्या सर्व महाराष्ट्रीय ज महाराष्ट्रीयन जनतेसाठी हा सुवर्ण क्षण अ, आपल्याला आज दिसला. त्याबद्दल मी अ, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री अ, माननीय श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अ, उ- उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि तसेच केंद्रामध्ये श्री नरेंद्र मोदी यांनी खंबीरपणे अ, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी कायमस्वरूपी पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आशा करतो की येणाऱ्या काही काळा येणाऱ्या पुढील काळामध्ये मराठी भाषेला अ, एक चांगले अ, दिवस अ, दिसतील, कारण अ, इंग्रजी शाळांचे पेव जास्त फुटलेले आहे आणि या मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यामुळे एक प्रकारे एक संदेश देण्यात आलेला आहे की आता मराठीचे दिवस लवकरच चांगले येणार आहेत आणि इंग्रजीचं जे वर्चस्व होतं, प्रभुत्व होतं ते आता अ, त्याची जागा आता मराठी भाषा घेणार आहे. परत एकदा सर्व महाराष्ट्रीयन जनतेचे या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
जे इंग्रजी मात विषयाला जे महत्त्व देत होतो आणि हिंदी भाषेला जे आपण महत्त्व देत होतो ते महत्त्व आपल्याला या आजच्या आजचा जो निर्णय झाला आहे त्यामुळे हे महत्त्व काय होणार आहे, कमी होणार आहे आणि आपल्या मराठीचं मराठी या भाषेचं महत्त्व काय होणार आहे, वाढणार आहे. तर मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो.
मराठी राज्यभाषा ही जी राज्यभाषा आपल्यासाठी ही खूप गौरवाची बाब आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अथक परिश्रम घेऊन हे आपल्या महाराष्ट्रासाठी एक मोठी देणगी आणि एक भेट दिलेली आहे. याचा सर्व मराठी माणसांनाच नाही तर प्रत्येक भारतीयांना गर्व असायला पाहिजे.
तर आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ते हे माझ्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. तर माझी भाषासुद्धा मातृभाषा मराठी आहे, तर यापेक्षा अभिमानाची बाब माझ्यापेक्षा अजून दुसरी कोणची असूच शकत नाही. मला आज खूप अभिमान वाटतो, मी मराठी शाळेत शिकतो व मी आपल्या माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खूप अभिमान अभिनंदन करतो.
आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, याचा पण मला खूप अभिमान वाटतो. त्याचबरोबर maharashtra माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा मी खूप अभिमान अभिनंदन करतो.
आई, बाबा, आजोबा हे नाव आता आणि हा उच्चार आता आपल्यापर्यंत मर्यादित राहणार नाही. मी काय म्हणतो, हाच उच्चार आता साता समुद्रापलीकडे जाणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आताचे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वर्षापासनं हे संपूर्ण निकष, ही संपूर्ण माहिती, ही संपूर्ण पाठपुरावा केंद्राकडे पूर्ण केला आहे. केंद्राने पुन्हा गुरुवारच्या दिवशी हाच ठराव पास केला आणि सर्व मराठी जनतेला आनंदाची पर्वणी, आनंदाचा संपूर्ण शुभेच्छा दिला. म्हणजेच आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा देशात आता पुन्हा पारित झाला. आपण दाखल झालेलो आहे तर amravati शहरातील याच जुन्या शंभर वर्षापूर्वीच्या शाळेमध्ये न्यू हायस्कूल मेन अनेक शिक्षिकेंनी आणि शिक्षकांनी अतिशय सुरेख प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, आभार व्यक्त केलेले आहेत. माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या राज्य सरकारचे त्यांचे अभिनंदन केले आहेत. आणि पुन्हा याच मराठी भाषेला हा ही मराठी भाषा देशाच्या कोपऱ्यात आणि देशाच्या पलीकडे जाणार आहेत. अनेक सुविधा याच मराठी भाषेला मिळणार आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी व्यक्त केली आहे. आपण आता पुन्हा आपल्या मराठी भाषेच्या maharashtra राज्यगीताने पुन्हा सुरुवात करूया आणि जल्लोषसुद्धा व्यक्त करूया.
जय जय महाराष्ट्र काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
सर्वांनी खूप छान पद्धतीने.